की NCP Sharad Pawar गटाने आम्हाला 88 जागा पाहिजेत आणि उरलेल्या याच्यामध्ये सेना आणि काँग्रेस यांनी 200 जागा आपसामध्ये वाटून घ्याव्यात. मी असं मानतोय की उद्धव ठाकरे जी शिवसेना आहे त्यांच्या पुढे आता असणारं चॅलेंज आहे की ते BJP बरोबर समझोत्यामध्ये होते तेवढ्या जागा या 200 मधल्या काँग्रेस सोडतील का?
आमच्यामध्ये काही भांडण नाही, आमच्यामध्ये भांडण व्हायची अजिबात सुतराम शक्यता नाही. लोकसभेतले निकाल बाळासाहेब आंबेडकरांनी जर पाहिले असतील तर आमची वज्रमूठ मजबूत होती, म्हणून आम्ही या महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदींचा पराभव करू शकलो. जर बाळासाहेब आंबेडकर आमच्याबरोबर असते तर नक्कीच ही लढाई अधिक रंगतदार झाली असती.
या राष्ट्रीय पक्षांच्या संदर्भाला धरून की आम्हाला उमेदवारी मिळणार की न मिळणार आणि आम्हाला उमेदवारी मिळेल की न मिळेल याच्यावरती आमचं मतदानाचं पॅटर्न ठरेल अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे आत्ता जे काही हा पुढे आहे तो पाठीमागे आहे, ह्याला एवढ्या जागा तेवढ्या जागा असं जे आहे ते एक महत्त्वाचं आहे. आजची जी एक बातमी आलेली आहे की NCP Sharad Pawar गटाने आम्हाला 88 जागा पाहिजेत आणि उरलेल्या याच्यामध्ये सेना आणि काँग्रेस यांनी 200 जागा आपसामध्ये वाटून घ्याव्यात. मी असं मानतोय की उद्धव ठाकरे जी शिवसेना आहे त्यांच्या पुढे आता असणारं चॅलेंज आहे की ते BJP बरोबर समझोत्यामध्ये होते तेवढ्या जागा या 200 मधल्या काँग्रेस सोडतील का? की हा त्या आघाडीमधला कळीचा मुद्दा होणार आहे अशी एक राजकीय परिस्थिती आहे. वंचित बहुजन आघाडी जी आहे यांनी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ज्या OBCच्या सामाजिक संघटना आहेत या सर्व सामाजिक संघटनांना एकत्र करून इलेक्शन लढण्याचा मानस त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे आणि या जिल्ह्या जिल्ह्याच्या ज्या समित्या आहेत या जिल्ह्या जिल्ह्याच्या समित्या आपला उमेदवार आपल्या जिल्ह्यामध्ये कोण असणार हे वंचित बहुजन आघाडीबरोबर बसून ते ठरवणार आहेत. आणि दुसऱ्या बाजूला मागच्या दोन महिन्यामध्ये आदिवासी.
पुन्हा पवार साहेब यांची भूमिका किंवा उद्धव साहेबांची भूमिका अत्यंत संयमी आहे की आपण तिघांनी एकत्र बसून जागांचं वाटप अशा प्रकारे करू की या राज्यात आपली सत्ता आलीच पाहिजे. त्याच्यामुळे पवार साहेबांनी एखादा आकडा घेऊन काही भूमिका घेतली आहे त्याच्यावरती माझा विश्वास नाही.
प्रकाश आंबेडकर कुठेतरी भांडणं लावायचा प्रयत्न करतायत महाविकास आघाडीमध्ये, कारण की या विधानावरनं तसंच दिसतंय की लोकसभा निवडणुकीच्या अगोदर देखील कुठेतरी तुमच्यामध्ये मतभेद आहेत अशा प्रकार प्रकाश आंबेडकरांनी विधान केलेलं होतं की तुमच्यामध्ये भांडणं आहे महाविकास आघाडी.
असं कोण म्हणतंय? आमच्यामध्ये काही भांडण नाही, आमच्यामध्ये भांडण व्हायची अजिबात सुतराम शक्यता नाही. लोकसभेतले निकाल बाळासाहेब आंबेडकरांनी जर पाहिले असतील तर आम्ही आमची वज्रमूठ मजबूत होती म्हणून आम्ही या महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदींचा पराभव करू शकलो. जर बाळासाहेब आंबेडकर आमच्याबरोबर असते तर नक्कीच ही लढाई अधिक रंगतदार झाली असती आणि या महाराष्ट्रातून भारतीय जनता पक्ष 100% नेस्तनाबूत झाला असता. हे आंबेडकर साहेबांनी आमच्या माहिती आहे. आम्ही त्यांना वारंवार विनंती करत होतो की आता आपण हट्ट बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. प्रकाश आंबेडकर हे आमचे कायम प्रिय मित्र राहतील, आमचे सहकारी राहतील. संविधान वाचवण्याच्या कामामध्ये संविधानावरचा धोका अद्यापही टळलेला नाही हे आम्ही बाळासाहेब आंबेडकरांना सांगायची गरज नाही, त्यांनाही माहिती आहे. कधीही संविधानाला डंख मारला जाईल अशा प्रकारचं वातावरण आहे आणि म्हणून माननीय बाळासाहेब आंबेडकरांना सुद्धा अत्यंत सावधपणे भूमिका घेणं गरजेचं आहे. भारतीय जनता पक्षाला अप्रत्यक्ष मदत होईल अशी पावलं टाकणं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला नख लावण्यासारखं.